की माझी भूमिका ठाम आहे, मी निवडणूक लढणार आहे आणि ती पण लढताना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मशाल या चिन्हावर लढणार आहे. उद्या जर पक्षाने मला डावललं, डावलणार नाहीच, पण डावललं तर मी माझ्या कुटुंबाबरोबर जाणार आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी निवडणूक लागलेली आहे त्याच्यामध्ये आपण या गणातून इच्छुक आहात, तर या गटामध्ये आपल्या गोरे कुटुंबाचा पूर्वीपासून चांगला संबंध आहे.
हो बरोबर बरोबर हम्म.
तर आताही तुम्हाला असं वाटतंय का की या निवडणुकीमध्ये याचा तुम्हाला काय फायदा होईल म्हणून?
हो, निश्चितच. कारण आमच्या परिवाराचा गेले अनेक वर्ष, जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष झाले असेल, ह्या गटाशी आमच्या गोरे परिवाराचा खूप मोठे संबंध या ठिकाणी आला. आडत व्यवसाय असल्यामुळे, चाकण मार्केटला असल्यामुळे पश्चिम भागातले सर्व शेतकरी मंडळी असेल, म्हणजे तालुक्यातले तिन्ही तालुक्यातले, आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, शिरूर तालुका असेल, खेड तालुका असेल, मावळ तालुका असेल, या तालुक्यातले सर्व शेतकऱ्यांचे आमचे चांगले परिवाराचे, आमच्या कुटुंबाचे चांगले संबंध आहेत आडत व्यवसाय असल्यामुळं. आणि विशेषतः आंबेठाण रोड, हे रोड तर वांद्र्यापर्यंत ह्या इथले सर्व शेतकरी ज्यावेळेस पूर्वीच्या काळी जाण्या येण्याची काही दळणवळणाची काही सोय नव्हती, चाकणला जर आले आणि जर राहायची सोय नसली तर ते आमच्या घरी मुक्कामी असायचे. जवळजवळ दोनशे ते तीनशे लोक काय मुक्कामी असायचे. त्यामुळं आत्ता पण आम्ही कोणत्याही गावात गेलो तर आम्ही त्यांना ओळखत नाही, पण ती आम्हाला ओळखतात. ते उलट आवर्जून सांगतात, अरे नामदेव शेठच्या घरातला उमेदवार आहे, अरे यांना यांनी आपलं खूप मोठं केलंय. अशी त्यांचे पंजोबा आता नातवांना सांगतात की आपल्याला त्यांच्याबरोबर राहायचे. मग त्यामुळे निश्चितच आम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
आता जसं आपल्या वरच्या पट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांशी जवळचा संपर्क आहे गोरे कुटुंबाचा, तसं तुम्ही पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे, निवडणुकीसाठी इच्छुक आहे, तसे चिंबळी भागातून काही उमेदवार पक्षाकडे तिकीट मागतात, तर असं होईल का की त्यावेळेस तुमचा तुम्हाला पक्षाकडून डावललं जाईल का?
हो हो हां हां बरोबर. नाही, मला असं वाटत नाही मला डावलणार आहे. त्यामुळं तीन दिवसापूर्वी आमदार बाबाजी काळे आणि आम्ही वरिष्ठांबरोबर बोलताना आम्ही बोललोय, स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यावेळी वरिष्ठांनी मला आधार दिलेला आहे, आमच्याकडून तुम्हाला कसला अन्याय होणार नाही. तर आमदार साहेबांना सांगितलं की यांचं खूप मोठं काम आहे आणि आपल्याला यांना न्याय द्यायला लागणार आहे, असं वरिष्ठांनी आमदार साहेबांना पण निरोप दिलेला आहे. त्यामुळं मला तर वाटत नाही, पण आता इकडे खालच्या लेवलला काय चर्चा चालली, चर्चा तेच पसरवतात की आम्हाला उमेदवारी नाही. अहो, पण मला पक्षाने टाळलं बघू ना, पक्ष मला टाळणारच नाही. काल पण मी मुलाखत देताना पण मला विचारलं तुम्हाला टाळतात, पण टाळणारच नाही. पक्ष माझ्याबरोबर खंबीरपणे ताकदीने उभा आहे, एवढीच मी या ठिकाणी सांगू शकतो.
जर पक्षाने तुमचं तिकीट समजा तुम्हाला तिकीट दिलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
हां, आता पक्षाने मला देणार नाही असं होणार नाही, पक्ष माझ्या मागे ठामपणे उभा आहे. आता कालची मुलाखती तुम्ही ऐकली असेल, त्या मुलाखतीमध्ये मी सांगितले की पक्ष का माझ्याबरोबर राहणार आहे, त्यामुळं मी पक्षाबरोबर राहिलेलो आहे. वेळेला म्हणजे ज्यावेळेस पक्षाला अडचण होती त्यावेळेस मी पक्षाबरोबर ठामपणे उभं राहिले आणि पक्ष मी उभारला आहे. उभारत असताना तालुक्याचा आमदार आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मशालीचा आमदार आम्ही केला आहे. त्यामुळे पक्षाला पण माहिती आहे आमची ताकद काय आहे. आणि ज्यावेळेस सत्ता परिवर्तन झाली, ज्यावेळेस राज्यामध्ये उलथापालथा झाली, त्यावेळेस बरेच जण शिंदे गटामध्ये गेले, त्यावेळेस आमच्या कुटुंबातले पण गेलेले आहे ना, पण मी नाही गेलो.
म्हणजे
मी नाही गेल्यामुळे आमच्या शिवसैनिक पश्चिम भागातले असन, तालुक्याचे अनेक शिवसैनिक जे स्वर्गीय आमदार सुरेशबाबू गोरेला मानणारे शिवसैनिक ते आज तक आहे ना, आणि त्या शिवसैनिकांचे जीवावर तर झाले ना बाबूशेठ आमदार. त्यामुळे मला पक्ष काही टाळणार नाही. मी पहिलं काल पण सांगितलंय आणि आज पण सांगतो. मी आता काही तुमच्या निरोप याच्या अगोदर मी आता मी वरिष्ठांबरोबर बोललोय, म्हणजे शेठ तुम्ही घाबरता का त्याला, तुम्ही जे आम्ही तुमच्याबरोबर तुम्ही कशाला तुम्ही टेन्शन घेताय? अहो म्हणले चर्चा वेगळी चालली नाही, म्हणजे चर्चा तुम्ही त्या सोडून आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुम्हाला काय आम्ही कापणार नाही. एवढं पक्ष आम्हाला जर ठाम सांगतो, मी का घाबरू?
जसं पक्ष संघटना तुमच्या मागे तुम्ही सांगताय जशी ठामपणे उभी आहे, तसं आपलं कुटुंब जे आहे पूर्ण गोरे कुटुंब हे प्रचारामध्ये तुमच्या बरोबर सक्रिय राहणार आहे का?
हां, आता आमचं जे कुटुंब आहे हे मुळात शिंदे गटाकडे त्या ठिकाणी आहे. फक्त मी एकमेव भाऊंचा शब्द करता मी उद्धव बाळासाहेब गट गटामध्ये राहिलेलो आहे. आता आमच्या कुटुंबामध्ये असं आहे की जर मला तिकीट भेटलं तर कुटुंब सगळं ताकदीने बाहेर येणार आहे. त्यामुळं मला असं वाटत नाही की मला काही अडचण येणार आहे. त्यामुळं कुटुंब आम्ही एकच येणार. आता तुम्ही बघितलं इथं इथं आमच्या वहिनी धनुष्यबाण करून उभे होत्या, आम्हाला वरून पक्षाचा आदेश आला वहिनीचं काम करून होतं ना आम्ही ताकदीने सगळं. इथं आमच्या वहिनी झाल्याच ना नगराध्यक्ष.
नगरात.
त्यामुळं पक्ष आमच्याबरोबर शिंदे गट म्हणजे तुम्ही म्हणता ह्यो शंभर टक्के माझ्या मागे उभा आहे. त्यामुळे इथं आम्ही त्यांना केली तिथं ते मला करणारच ना, त्यामुळे ते मला काही अडचण येणार नाही.
बर
आणि शिंदे गटामध्ये नुकतीच आता अतुल भाऊंची एंट्री झाली, खरा तो क्लेम तो अतुल भाऊंचा आहे त्या गटात, आमचा नाहीच आहे. आता अतुल भाऊ सारखा जर माझ्या मागं उभा आहे, त्या मा त्या गटातला माणूस जर माझ्या मागं उभा आहे तर माझा विजय निश्चित आहे. त्यामुळे मला काय
बरं, आता या गटात तुम्ही वारंवार सांगताय की उमेदवारी ही मलाच मिळणार, तर बाबाजी हे तालुक्याचे विद्य विद्यमान जे आमदार आहेत काय त्यांची बहीणही या गटातून आहे, तर तुम्ही कुठल्या बेसवर सांगताय की उमेदवारी मलाच पक्की मिळणार?
हां बरोबर, हां हो बरोबर. आता तुम्हाला आता इतिहासात जायला लागेल परत आपल्याला. दोन हजार सात साली ज्यावेळेस आमचे चाकण आणि रोडे जिल्हा परिषद गट होता, त्या गटात महिला आरक्षण आलं. आल्यानंतर आमच्या कुटुंबांनी दोन हजार दोन साली संभाजीराजे खराबी यांचा पराभव केला. दोन हजार सात साली महिलांची जागा आली. महिलांची जागा आल्या त्यानंतर आमच्या कुटुंबाने म्हणजे भाऊंनी निर्णय घेतला की आपल्याला त्या ठिकाणी खराबी ताईंना, अरुणताई खराबी त्या ठिकाणी उभं करून त्यांना निवडून आणायचं. त्यावेळेस आम्ही होतो सर्व राष्ट्रवादी पक्षात. त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाचे आमदार कोण होते? दिलीपराव मोहिते होते. दिलीपराव मोहितेचा आम्हाला विरोध होता की यांना उमेदवारी नाही द्यायची म्हणून. पण पक्षाबरोबर आम्ही बांधून आम्ही ती उमेदवारी आणली ना, त्यावेळेस पण आमदार तेच होते ना दिलीपराव मोहिते. दिलीपराव मोहितेंच्या विरोधात जाऊन आम्ही उमेदवारी राष्ट्रवादीची अरुणताईंना आणली. विशेषतः दोन हजार बारा साली पण अशीच परिस्थिती आली. जेंट्स जागा आली, पुरुषांची जागा आली, तिथं भाऊंना उभं राहायचं होतं. त्यावेळेस पण आम्ही एकाच पक्षात होतो. त्यावेळेस पण विद्यमान आमदार कोणतं रनिंगला, दुसरं दुसरी टर्म त्यांची, तर त्याचं तर पक्षात खूप मोठी ताकद होती. तिथं म्हणले मी राजीनामा देतो म्हणले होते तिथं दिलीपराव मोहिते म्हणले मी राजीनामा देतो. पण पक्षाला माहिती आहे गोरे कुटुंबाचं ह्या गटामध्ये समजा त्या चाकणारे गट असेल तालुक्यामध्ये गोरे कुटुंबाचं खूप मोठं वलय आहे. आणि गोरे कुटुंबाला जर आपण नाराज केलं तर उद्या गोरे कुटुंब दुसरीकडे गेलं तर आपल्या जागा फटका आहे. त्यामुळे त्यावेळेस पण राष्ट्रवादीने आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. आणि आता पण असंच आहे की आता दोन हजार चौदाला आम्ही आमदार होतो, आम्ही आमदारपद भूषवलेलं आहे. आता समजा जरी भाऊ आहेत ना तर आता लोक आमच्याकडे आमदार म्हणून बघतात ना. दोन हजार जरी आम्ही एकोणीसला जरी आमचा पराभव झाला तरी आम्ही लोकांची काम केली. आता तुम्ही जरी बघत असले कुणाला सामान्य कुणाला जरी अडचण आली कधीही मला फोन करा, मी चोवीस तास अवेलेबल आहे ना. म्हणजे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास मी अवेलेबल असणारी व्यक्ती. तुम्हाला असा एक तरी व्यक्ती मला मी राहुल शेटला फोन केला त्यांनी माझं काम नाही केलं, माझ्याकडे सगळं ताकद आहे ना. त्यामुळे मला माझं माहिती मी काय करू शकतो. आणि पक्षाने मला सांगितलंय की पक्षाला पण आम्हाला डावलून चालणार नाही. उद्या जर पक्षाला मी डा आम्हाला डावललं तर उद्या पक्षाला पण फटका आहे अख्ख्या तालुक्यात. उद्या जर आम्ही एक झालो सर्व तर उद्या पक्षाचे कुठं उमेदवारांना ये. त्यामुळे प्रत्येक गटामध्ये नाही म्हटलं तर हजार दोन हजार मग आमच्या गोरे परिवारची आहे ना सगळीकडे. म्हणजे नायफड गट असेल, खडूस गट असेल, आता नवीन निर्माण झालेला रेटोडी गट असेल, आता नवीन निर्माण झालेला काळूस गट असेल, नवीन निर्माण झालेला आपला नाणेकरवाडी गट असेल, या गटामध्ये आमचे आहे ना हजार हजार दोन दोन हजार माणसं आहेच ना, मतं आहेच ना आमची. उद्या जर आम्हाला डावलं तर ते फटका बसणार ना पक्षाला. आणि उद्या पक्षाला फटका बसणार, पक्ष सहन करणार आहे का? त्याच्यामुळे मला फुल गॅरंटी आहे पक्षाने. मी पक्षाला अख्खं चित्र दाखवले, उद्या जर आम्ही नसलो तर काय अडचण येणार. जरी आता बाबू शेठ आमदार जरी असले तर आमदारापेक्षा आमची पण जास्त ताकद आहेच ना. हे पक्षाला मी चित्र दाखवलं, त्यामुळे पक्षाने मला पैसे राहिले, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या मागे. त्यामुळे मी ठाम, मला विश्वास आहे या गोष्टीवर.
आता बऱ्याच वर्षापासून तुम्ही बैलगाडा संघटनेचे काम करताय, तर सगळे शेतकरी बांधव आपले आपल्या मतदारसंघामध्ये आहेत, तर यांचा तुम्हाला फायदा होईल का?
हो. हो. हो, निश्चितच. आता तालुक्याचा जर विचार केला तर सर्वात जास्त बैलगाडा या गटा बैलगाडा मालक या गटामध्ये. आता तुम्हाला सुरुवात म्हणून सांगितलं तर रोखलगाव हे बघितलं तर सगळं बैलगाडा मालकांचं गाव आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक बैल आहे आणि बैलगाडा आहे. आणि विशेष म्हणजे रोखलगावचा व्यापारच गाया म्हशी आणि बैलाचा व्यापार आहे. म्हणजे ते व्यापाराशी आमचे चांगले संबंध आहे. दुसरं आलं गोनोडी गाव. गोनोडी गावात पण प्रत्येक गावात, त्या गोनोडी गावात तर सात आठ बैलगाड्या मालक आहे. बोरदऱ्यामध्ये दहा बारा गाड्या मालक आहे. आंबेटांमध्ये गेलं तर बारा तेरा गाड्या मालक आहे. कोरेगावमध्ये गेलं पंचवीस तीस गाड्या मालक आहे. शेलूमध्ये गेलं तर शेलूगाव पण बैलगाडा मालक आहे. तिथं पण मला वाटतं सोळा सतरा गाड्या मालक आहे. त्या पलीकडे गेलं करंजीर आहे, तिथं पण मला वाटतं पंधरा सोळा गाड्या मालक आहे. शिव्यामध्ये आहे. विशेषतः म्हणजे सर्वात शेवटचं गाव आमचं गडद गाव आहे. गडद गावामध्ये मी त्या दिवशी गेलो, सहज एका कुटुंबाकडे गेलो, म्हणलं असंच आहे. अहो म्हणलं राहुल शेठ तुम्हाला कोण नाही ओळखत, तुमचा शंभू पहिले एवढा जोरात आहे, एकदा तुमची आपली सावड करायची. अरे म्हणलं सावड करू पहिले ये तर का. तर त्यांना या ती महिला आली, महिलाला एवढा आनंद वाटला की गोरे म्हणून नाही आली, शंभू बैलाचा मालक आलाय म्हणून तिला एवढा आनंद झाला. म्हणजे भाऊ आमचा बैल बघायला. म्हणजे महिला वर्गाचं स्वभाव बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठं काम आहे. आता आम्ही जरी बैलगाडा मालक असलो तर मागला आमचं कोण बघतं? बैलगाडा मालकांचे मालक जरी आम्ही असलो तर मागं महिलाच काम बघतात. शेण काढणे, बैलाला खाणं पिणं हे सगळं करणं. फक्त मा महिला ही घाटात दिसत नाही, पण आता लाईव्हच्या माध्यमातून महिलांना बैलगाडा घाट बघायला भेटतो. म्हणजे आता ते गडद गाव सांगितलं, इकडे हितरूज गाव शेवटचं गाव या बाजूला. हितरूजला मला वाटतं बच्चीवाडी जर गेलं तर गटोवर बच्चीवाडीमध्ये, हितरूजमध्ये पण खाली गावामध्ये तिथं पण दहा बारा गाड्या मालक आहे. पायडगाव तर अख्खं बैलगाड्या मालकाचं आहे. कोरकोंडी गाव ते बैलगाड्यावाली सगळे. म्हणजे जवळजवळ मला वाटतं कोरकोंडी गावात मला वाटतं बावीस तेवीस बैलगाड्यावाले. मी त्याची अख्खी यादी बनवली. केवळ गाव आहे, ठाकूर पिंपरी, ही सर्व गावांनी बैलगाडा मालक खूप आहे. त्यामुळे बैलगाड्यांचा मालकांचा खूप मोठा मला पाठिंबा त्या ठिकाणी जाणार आहे.
अं, दोन तीन महिन्यापासून गेल्या निशाताई घर टू घर प्रचार करताय, तर या प्रचारामध्ये लोकांकडून तुम्हाला काय दिसतंय की आपल्याला अं, प्रचारात त्यांचा किती प्रतिसाद दिसतोय किंवा काय?
हा हो. आता दोन तीन महिने झाले आम्ही प्रचार करतोय. आता होम टू माझ्या मिसेसचं झालेलं आहे, आता दुसरी फेरी परत चालू केलेली. पण प्रचार खूप मोठा आहे. आता याच्यात काय गेलं गेलं की पहिले रडारडीच आहे. पहिले भाऊंची आठवण येतात, भाऊंची आठवण आली की बायांची डोळे भरून येतात. त्यामुळं भावनिक अटॅचमेंट ह्या गटाची खूप मोठी की बरेच दिवसांनी भाऊंच्या कुटुंबातील एक सहकारी आपल्या इथं मत मागायला येतोय आणि आपल्याला त्यांना काहीतरी देणे ही भावना लोकांच्या मनातून येते.
आता तुम्ही म्हणता मला ऊर्जा कोणाकडून आली, त्यांच्याकडून आली.
बरं.
नाही तुम्ही बघितलं तीन चार वर्ष मी पण शांत झोपलो होतो. पण ज्यावेळेस जिल्हा परिषद लागली, मी प्रचार सुरुवात करायला सुरुवात केली, तर लोकांकडूनच मला जास्त प्रतिसाद आलाय. म्हणजे ही ऊर्जा लोकांकडून आली, त्यामुळे लोकांच्या प्रतिसाद चांगला आहे. म्हणजे मला असं एक स्वगाव वाटलं की त्या भागामध्ये आम्हाला कुठेतरी डावलते असं कुठंच वाटलं नाही. म्हणजे मला प्रतिसाद चांगला आहे त्या भागामध्ये.
आता तुम्ही मैदानात पक्के उतरलेले आहात.
हा हो हा
जर तुम्हाला कोणाचा दबाव वगैरे आला तर तुमची त्यावेळेस काय भूमिका राहील समजा जर आला तर?
आता दबाव माझ्यासारखा कोण दबाव टाकणार? दबाव येणार ज्याला मला यायला पाहिजे तसा पण की माझी भूमिका ठाम आहे, मी निवडणूक लढणार आहे आणि ती पण लढताना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मशाल या चिन्हावर लढणार आहे. उद्या जर पक्षाने मला डावललं, डावलणार नाहीच पण डावललं तर मी माझ्या कुटुंबाबरोबर जाणार आहे. मला त्याचा आनंद आहे. असं काही नाही की मला दबाव कुणाचा नाही. आणि मला जर एकदा पक्षाने उमेदवार दिली मग कोणता मायकाला आली कुणाला घाबरायचं काय कारण नाही. माझा विजय निश्चित आहे. फक्त एकच आहे, पक्षाने डावललं तर आपण कुटुंबावर जाणार, एवढाच माझा विषय. त्यामुळं पक्षाने मला शंभर टक्के उमेदवारी दिलेली आहे आणि देणार आहे. अजून म्हणजे डिक्लेअर केलं नाही म्हणून मला दिलेली देणार आहे, नाही तर दिलेलीच आहे तशी. त्यामुळं माझा विजय हा निश्चित आहे. तुम्ही त्याची काही बेफिकीर राहा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.